आम्ही शेतातून येत होतो. आई आणि मी.
आई
आई आणि आम्ही तोल दोघीचा पण नदीकडे गेला आणि हात सुटून गेले आमचे.
गेल्या 24 तासापासून अकोला जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जर बघितलं मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या कंझरा येथील दोन महिला आपल्या शेतातील काम संपवून घरी परत येत असताना कमळगंगेच्या नदीमध्ये वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. 43 वर्षीय रेखा मते असे या महिलेचं नाव असून तिच्यासोबत तिची मुलगी 18 वर्षाची ही कुठेतरी तिला वाचवण्यात यश आलेलं आहे. आपण मला सांग, तू कुठे चालली होती?
आम्ही शेतातून येत होतो.
अच्छा. आणि काय झालं नेमकं?
हात घसरले आमचे.
अच्छा.
पाय.
शेतातून येत होते. साधारण किती वाजता तुम्ही साधारण शेतात गेले होते?
सकाळी 8 वाजता गेलो होतो आणि तिथून 2-2:30 वाजता घरी येत होतो. नदीतून हात पाय घसरले.
अच्छा. आणि पूर जास्त आला होता, पाणी जास्त होतं?
एवढं आलं होतं पाणी.
कमी एवढं पाणी होतं. बरं. आणखीन कोण होतं तुझ्यासोबत?
आई आणि मी.
आई आणि तू दोघीच गेले होते?
हो.
बरं. आणि तू कशी काय
मी झाडाला अटकली आणि वाडीतून आली.
आणि नंतर काय झालं नेमकं, काय घटना घडली आणि पूर्ण एक सांगू शकते का तू?
आई आणि मी आम्ही येणार होतो दोघी पण बाहेर, म्हणजे रस्त्यावरच येणार होतो. तेव्हा आईचं आणि माझे पाय घसरले, शेवाळ होतं खाली आणि आई आणि आम्ही तोल दोघीचा पण नदीकडे गेला आणि हात सुटून गेले आमचे. मग मला काही माहित नाही त्याच्या.